आचमन करायचंय. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः या नावांनी दोनदा आचमन करायचंय आणि ओम गोविंदाय नमः या नावाने पाणी सोडायचंय. पुढील नावे हात जोडून म्हणायची आहे, या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. ओम श्री केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम कृष्णाय नमः. यानंतर प्राणायाम करायचा आहे. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः सप्तानां व्यार्थीनां विश्वामित्र जमदग्नि भरद्वाज गौतम त्रिवशिष्ठ कश्यप ऋषया अग्नि वायव्यादित्य बृहस्पती वरुणेन्द्र विश्वे देवा देवता गायत्री श्लोक अनुष्टुप बृहति पंक्ति दृष्टुप जगच्छन्द्यांसि गायत्र्या गाथिनो विश्वामित्र ऋषी सविता देवता गायत्री छंदा गायत्री शीर्षा प्रजापती ऋषी ब्रह्माग्नि वायव्यादित्या देवता यजुश्छंदा प्राणायामे विनियोगा.